आणि म्हणून इथे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल त्यांच्यावरती थोडेही बीजेपीनी याव का त्याव केलं तर तो माणूस उठून भाजपमध्ये गमछा टाकून प्रवेश करून देतो आणि हीच घटना घडली ही आपल्या हिंगोलीमध्ये आपल्याच हिंगोलीचे कळमनुरीचे आमदार होते काय नाव त्यांचं बांगर त्यांनी बाळासाहेबांवरती एक आरोप केला होता काय आरोप केला होता कितीचा पाचशे कोटी कोटी पाच हजार कोटी एक हजार कोटी किती आकडे घेतले कोणाला माहिती पण बांगर साहेब गोमल्याला पुढे पण आता बांगरांचाच विषय पकडा जेव्हा बांगरांनी आपल्यावरती आरोप केला तेव्हा ते, ते कुठल्या पक्षात होते शिवसेना उबाटा तेव्हा मा उबाटा मालक होते मालकाला खुश करायला वंचितल्या तर शिवाय द्यायलाच लागतात मग मालकाचा पक्ष सोडून तिकडे गेले आणि मग बांगर साहेबांचाच पन्नास खोके एकदम ओके घालून गेलो आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की या बी टीम वाल्यांच एक गोष्ट समजून घ्या जे माणूस आपल्यावरती टीमचा आरोप करत होते त्या माणसाने स्वतःहून पन्नास खोक्यासाठी उडी मारली जे अजित दादा आपल्यावरती बीटीमचा आरोप करत होते त्यांना जेल मध्ये जायचं नव्हतं म्हणून त्यांनी उडी मारली जे अशोक चव्हाण आपल्यावरती बीटीमचा आरोप करत होते बुलढाणा अर्बन बँकेच्या प्रकरणामध्ये त्यांना जेल मध्ये नव्हतं जायचं म्हणून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आता तुम्ही मला सांगा भाजपची खरी बीटीम कोण काँग्रेस भाजपची दुसरी बी टीम कोण राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची तिसरी बी टीम कोण शिवसेना उभा आता मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांग या येड्या बांधकुळांना जितकं बोंबडायचंय तितकं बोंबलू द्या आपल्याला फरक पडत नाही आपण आपलं काम करत राह आपण आपल्या मार्गाने चलत राह आणि ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडी उभी राहते ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होऊन मुद्दे हातात घ्यायला लागले येत्या काळामध्ये आपल्याला कोणीही रोखू शकत नाही मित्रांनो एवढं आपण सर्वांनी समजून घ्या आणि एवढा आत्मविश्वास आपल्या सर्वांनी पाळून घ्या आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो पूर परिस्थितीबद्दल बोलताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजून घ्यायची आणि ते मराठवाड्यामध्ये सुरुवात झाली बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आता शेतकऱ्यांनी एक मोहीम हातात घेतली की अधिकारी असतील प्रशासकीय अधिकारी असतील जर कर्जमाफी मिळाली नाही जर विमा मिळाला नाही किंवा दुसऱ्या बाजूला जर पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळाली नाही तर हे या अधिकाऱ्यांची गाडी फोडायचा प्रयत्न करतात आणि गाडी फोडायचा प्रकल्प चालू केलेला मला या शेतकऱ्यांना आणि या कष्टकऱ्यांना नुसती एक विनंती करायची की हे प्रशासकीय अधिकारी जे आहेत हे सरकारचे अधिकारी जे आहेत ते नुसतं शासनाच्या आदेशावरनं आणि सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरन काम करतात तुम्ही या गुलामांना चाकऱ्यांना पकडून होणार नाही तुम्हाला पकडायचं असेल तर पकडा आणि सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा कारण सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आपले पैसे काय मान्य होणार नाही ते आपल्या सर्वांनी समजून घेतलं

पदाधिकारी कार्यकर्ते हे दोन मोर्चामध्ये आंदोलनांमध्ये एक झाले आणि ह्या दोन्ही आंदोलनामध्ये आपण शंभर टक्के यश मिळवून दाखवलेलं आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की ज्या पद्धतीने आपण ह्या दोन गोष्टींवरती एक आलो त्या पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये येणाऱ्या प्रत्येक मोर्चामध्ये येणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये आपण एकत्र येऊ आणि जर आपण एकत्र येऊन लढलो तर आपल्याला देण्यापासून कोणाचा बाप सुद्धा थांबवू नाही शकत हे आपण सर्वांनी सांगू शकतो आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो आपण अजून एक गोष्ट समजून घ्या की आपण सगळे सोशल मीडिया बघता आपण सगळे पेपर वाचता आपण सगळे टीव्ही चॅनल सुद्धा बघता आणि आपण सगळं जमिनीवरती राजकारण काय चालू आहे ते सुद्धा समजून घेत आणि आपल्या मधल्या सगळ्या राजकीय समज असलेल्या लोकांना आपल्या मधल्या सगळ्या जाणकारांना एक गोष्ट कळून चुकलेली आहे की आता महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचा धाक आलेला आहे धाक आणि ह्या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आता कोणता पक्ष असेल ज्याच्या घातामुळे भाजप मागे जात तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि फक्त <ण्णागी> आणि प्रत्येक आंदोलन असेल प्रत्येक मोर्चा असेल प्रत्येक मुद्दा असेल प्रत्येक गोष्टीवरती आंदोलन कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले पूरग्रस्तांच्या मदतीला कोण धावून गेलं तर ते वंचित बहुजन आघाडी आहे अडाणीच्या विरुद्ध कोणी मोर्चा केला तर ते वंचित बहुजन आघाडी गायरांचं आंदोलन जर कोणी उघडलं तर ते वंचित बहुजन आघाडीने केले दुष्काळ परिस्थितीमध्ये जर कोणी आंदोलन केलं असेल शेतकऱ्यांसाठी तर ते वंचित बहुजन उद्योग मंदिर चालू करण्यासाठी आंदोलन केले तर ते वंचित बहुजन आघाडीने केले कंट्रॅक्टी कामगारांच्या विरुद्ध जर कोणी आंदोलन केलं तर ते वंचित बहुजन आघाडीने करून दिले सोमनाथ सूर्यवंशींना न्याय करून मिळून दिला आणि या महाराष्ट्रामध्येच नाही तर या भारतामध्ये आर एस एसच्या कार्यालयावरती मोर्चा काढणारा पहिला पक्ष बोलता होता <पत्वारी> आणि म्हणून मी म्हणतो मित्रांनो वंचितांचा थाक आला हा थाक असाच राहिला पाहिजे एवढं म्हणून मी थांबतो जय हिंद जय